Solapur शहरात नवरात्र उत्सव तसेच धम्मचक्र प्रवर्तन दिनामध्ये डॉल्बी, प्रखर बीम लाईट, प्लाझ्मा व लेझर बीम लाईट लावण्यास बंदी करण्यात आलेली आहे. याबाबत आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी काढले आहेत. सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ व धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त सोलापूर शहरात सार्वजनिक मंडळाकडून मिरवणुकीचे आयोजन करण्यात येते. या मिरवणुकीमध्ये डॉल्बी सिस्टीमचा वापर होण्याची शक्यता आहे. या डॉल्बी सिस्टीममुळे नागरिकांना कानाचा, छातीचा त्रास होऊन कायमचे अपंगत्व येऊन त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. डॉल्बी सिस्टीममुळे मानवी शरीरावर दुष्परिणाम होत असल्याचे दिसून येत आहे. तसेच मिरवणुकीमध्ये plasma, beam light, laser beam लाईटच्या प्रखर प्रकाशामुळे सार्वजनिक रस्त्यावरून जाणाऱ्या वाहन चालकांचे डोळे दिपून चालकांचे वाहनावरील नियंत्रण सुटून दुर्घटना होण्याची शक्यता आहे. तसेच मिरवणुकीत सहभागी नागरिक व पाहण्यासाठी आलेले नागरिक, लहान मुले, वयोवृद्ध नागरिक यांच्या डोळ्यास इजा होऊन डोळा कायमचा निकामी होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे मिरवणुकीमध्ये Dolby system, plasma, beam light, laser beam लाईटच्या वापरास भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 चे कलम 163(1 प्रमाणे प्रतिबंध करण्यात आले आहे. या आदेशाचा भंग करणाऱ्या व्यक्ती व मंडळाविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची आयुक्तालयाकडून माहिती देण्यात आली आहे.